कोरेगाव मूळ पंचायत समिती गणातील प्रयागधाम येथील जिल्हा परिषद शाळेच्या मतदार केंद्रावर मतदान प्रक्रियेला काळीमा फासणारा गंभीर प्रकार राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी समोर आणलाय. मतदान सुरू असतानाच बोगस ओळखीवर मतदान करण्याचा प्रयत्न करणारे तीन मतदार सतर्क नागरिकांच्या साहाय्याने भरारी पथकाने रंगेहात पकडले, तर तीन संशयित मतदार पळून जाण्यात यशस्वी ठरले. यामध्ये दोन महिलांचा समावेश आहे. स्थानिक नागरिकांनी सजग मतदारांनी संशय व्यक्त केल्यानंतर ही बाब निवडणूक कर्मचाऱ्यांच्या लक्षात आणून देण्यात आली. चौकशी दरम्यान संबंधित व्यक्तींकडे सादर केलेली ओळखपत्र संशयास्पद असल्याचं उघड झालंय. तत्काळ कारवाई करत निवडणूक अधिकाऱ्यांनी तीन बोगस मतदारांना ताब्यात घेतलं. या प्रकारामुळे मतदान प्रक्रियेच्या सुरक्षतेवर प्रश्नचिन्ह निर्माण झालं असून निवडणूक यंत्रणेच्या हलगर्जीपणावर संताप व्यक्त केला जातोय. पसार झालेल्या आरोपींचा शोध घेण्यासाठी पोलिसांकडून तपास सुरू असून पकडलेल्या बोगस मतदारांवर कठोर कारवाई करण्याची मागणी होती. लोकशाहीच्या पवित्र प्रक्रियेला गालबोट लावणाऱ्या अशा प्रकारांवर कठोर कारवाई झाली पाहिजे अशी मागणी देखील नागरिकांमधून होतीये.